नमस्कार. रमाने आरोहीच्या दोन वेण्या बांधून दिलेल्या असतात आणि जेव्हा आरोही अक्षयजवळ जाते ती मोठमोठ्याने बाबा बाबा मी आले, तेव्हा मात्र अक्षयचं लक्ष आरोहीकडे जातं. आरोहीच्या दोन वेण्या बघून अक्षयला चांगलाच धक्का बसतो आणि अक्षय बोलतो, दोन वेण्या? आणि तो लगेच आरोहीला म्हणतो, दोन वेण्या तुझ्या कोणी बांधल्या? तेव्हा लगेच आरोही म्हणते, मी तुला सांगितलं ती मला ताई भेटले, त्या ताईनेच मला दोन वेण्या बांधून दिल्या आणि तिने मला सांगितलंय की मी तिला आई अशी हाक मारू शकते.
होतं ना.
हे ऐकून अक्षय बोलतो, तुला कळतंय का तू कशी वागतेस ती? तू दुसरं कोणाला आई अशी हाक कशी काय मारू शकतेस? आणि मला त्या ताईला भेटायचं आहे, तेही ताबडतोब. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी आरोही बोलते, बाबा बाबा तू माझ्यावरती का चिडलास? बाबा प्लीज माझ्यावरती चिडू नका ना. बाबा खरं सांगायचं तर मला ती ताई खूपच आवडते. मला त्या ताईचं बोलणं, तिचं वागणं खूपच आवडतं. माझी आई असती ना तर ती तिच्यासारखीच असती. तेव्हा लगेच अक्षय स्वतःशीच बोलतो, असं का वाटतंय मला की या दोन वेण्या तिनेच बांधल्यात, तीच आरोहीला भेटली? असं जर का असेल तर मला वेळीच तिला थांबवायला पाहिजे, कारण उगाचच तिची दृष्टीसुद्धा मी माझ्या मुलीच्या अजिबात अंगावर पडू देणार नाही. जर का माझ्या मुलीवरती ती प्रेम करत असेल तर मला तिला थांबवलंच पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्ताच्या आत्ता चल, मला तू त्या मुलीला भेटायचं आहे. तेव्हा लगेच आरोही बोलते, चालेल. आणि आरोही तिच्या घरी घेऊन अक्षयला जाते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हे तर RK मॅडमचं घर आहे. तेव्हा लगेच आरोही बोलते, हो का, पण इथेच ती ताई राहते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी ती हाक मारत असते, ताई ताई अगं बाहेर ये ना, मी आली आहे आरोही. तेवढ्यात रमा तिच्या बेडरूममध्ये असते आणि तिला आवाज येतो आणि ती स्वतःशीच बोलते, हा तर आरोहीचा आवाज आहे, आरोही इथे काय करते, मला तिच्याशी बोलावं लागेल. आणि लगेच आरोही तिथे मोठमोठ्याने हाक मारत असताना रमा बेडरूममधून बाहेर येते आणि मोठ्याने बोलते, आले आले. तेव्हा मात्र अक्षय रमाचा आवाज ऐकतो आणि तो स्वतःच गांगरतो. तेवढ्यात साईसुद्धा पुढे आलेला असतो आणि अक्षयची नजर साईवरती पडते. त्यावेळेला साई बोलतो, अक्षय तू इथे काय करतोस? तेव्हा लगेच तिथे जे दळवी साहेब असतात ते बोलतात, अहो साई साहेब सर, अहो हेच तर आहेत आपले नवीन सेफ. तेव्हा मात्र लगेच साई बोलतो, काय? तेवढ्यात रमा येते आणि रमा आरोहीला बोलते, आरोही अगं बाळा काय झालं? तिचं अक्षयकडे लक्षच नसतं. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक एक मिनिट लांब राहा पहिल्यांदा. तेव्हा अक्षयचं लक्ष आणि रमाचं लक्ष एकमेकांकडे जातं. तेव्हा रमा बोलते, तुम्ही तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी नाही तर कोण असणार? तू माझ्या मुलीला मुद्दामून तुझ्यापाशी येण्यासाठी ही सर्व नाटकं करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज उगाच गैरसमज करून घेऊ नका. आणि कोण तुमची मुलगी? आरोही, तू कोणाची मुलगी आहेस? तेव्हा लगेच आरोही म्हणते, हे माझे बाबा आहेत. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का रमाला बसतो. रमा बोलते, आरोही हे तुझे बाबा आहेत हे मला माहिती होतं. तू कोणाची मुलगी आहेस हे मला माहिती होतं का? नाही ना बाळा, तू तुझ्या बाबांना सांग, मी तुला भडकवण्याचा वगैरे काही प्रयत्न करत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने आरोही म्हणते, बाबा अरे असं काय करताय तुम्ही? बाबा ताईला तर माझं नावसुद्धा माहिती नव्हतं, मी कालच माझं नाव ताईला सांगितलं. बाबा प्लीज ताईवरती असा संशय घेऊ नका ना. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, हे बघ, तू माझ्या मुलीपासून लांब राहायचा आधीच सांगतोय. माझ्या मुलीच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही, तुझी दृष्टीसुद्धा तिच्यावरती पडता कामा नये. तेव्हा लगेच साई बोलतो, इनफ इनफ अक्षय, अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला अक्षय? अरे तू असं कसं काय बोलू शकतोस अक्षय? अरे जरा विचार कर, रमा आपलं साधेपणाने तुझ्याशी बोलतेय म्हणून तू तिच्याशी कसंही वागशील हे मी सहन करणार नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, पुरे झालं साई, मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आहे. साई मुळात तू कसं वागतोयस माहिती आहे का? मुळात हे सर्व खोटेपणाचं लक्षण आहे. प्लीज स्वतःला थांबव. तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस रे, दुसऱ्याच्या बायका पळवणाऱ्यांनी माझ्याशी बोलू नये. तेव्हा मात्र रमा अक्षयवरती हात उचलत म्हणते, कुणाला बोलताय? साईंना? साईंना बोलायची गरज नाही तुम्हाला, त्यांनी नाही पळवलं मला, उलट मी त्यांच्यासोबत आले एक मैत्रीण म्हणून. जेव्हा मला खरोखर आधाराची गरज होती ना तेव्हा मित्र म्हणून साई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले होते. आणि तुम्ही म्हणताय की साईंनी मला पळवलं? तुमचा विश्वास कुठे गेला होता अक्षय मुकादम? हे बघा, मला मुलीसमोर कोणतीही नाटकं नको आहेत, तुम्ही प्लीज. तेव्हा लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, एक एक मिनिट. आणि ते आरोहीला बोलतात, आरोही बाळा आपण आज जाऊया का, मी तुला छान चॉकलेट देतो खायला. हे ऐकताच आरोही बोलते, चॉकलेट? आणि लगेच अण्णाभाऊ कर्णिक तिला घेऊन तिथून गेलेले असतात. त्यावेळेला मात्र एक गोष्ट नक्कीच आहे की खूपच रमाला राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, अक्षय तुमची हिंमतच कशी झाली? अहो मी तुम्हाला सोडून यायचा विचारच करू शकत नाही. गेली 7 वर्ष मी फक्त आणि फक्त तुमचा विचार करते. मला तुम्ही पाहिजे होतात अक्षय, मला तुमच्यासोबत संसार करायचा होता. माझ्या मनात अजूनसुद्धा तुमची ती जागा कुणीच घेऊ शकलं नाही आणि कधीच कुणी ती जागा घेऊच शकणार नाही.
तुम्ही जे काही वागताय ना, जे काही बोलताय ते चुकीचं बोलताय. प्लीज स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, वा रमा वा, आधी चुका स्वतः करायच्या आणि खापर मात्र माझ्या माथ्यावर फोडायचं. रमा, असं वागून तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय तर प्लीज हे सर्व थांबलंच पाहिजे. उगाच विषय ताणू नका, कारण या विषयावर बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला कळतच नाही आहे की मी काय करावं ते, पण आता मात्र मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प नाही बसू शकत. त्यावेळेला लगेच साई बोलतो, अक्षय आधी तू जाऊन तुझ्या इरावती आत्याला प्रश्न विचार, तुमच्या आयुष्यात हे खडतर वळण कुणी आणलं ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे? त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमाला तुझ्यापासून लांब करण्यात त्या इरावतीचाच खूप मोठा हात आहे. रमाची डिलेवरी जेव्हा झाली तेव्हा लगेच रमापासून तिच्या बाळाला लांब करण्यात आलं आणि तेही तुझ्या जीवासाठी, तुझ्या जीवाची आम्हाला भीती घालण्यात आली म्हणून रमा तुझ्यापासून लांब झाली अक्षय, कारण तुझ्या जीवाला काही व्हायला नको म्हणून. ज्या वेळेला रमाला खरोखर तुमची गरज होती तेव्हा अक्षय तुम्ही तिच्या जवळ नव्हतात. तुझ्याजवळ तर तुझी मुलगी होती, पण रमा मात्र एकटी पडली होती. या गोष्टीचा कधी तू विचार केलास अक्षय? कधीच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आता तरी रमाला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.